नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
बोगस लष्करी जवानाचा कर्णपुरा मंदिरात VIP दर्शनासाठी राडा. वेदांतनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांच्या पथकाने मुसक्या आवळल्या. लष्करातील जवान असल्याचे भासवत एका तरुणाने कर्णपुरा मंदिरात थेट प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्याने चांगलीच खळबळ उडाली. पोलिसांनी तातडीने धाव घेत हा तरुण ताब्यात घेऊन बनाव उघडकीस आणला. मंगळवार दिनांक 23 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. त्याच्यावर छावणी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचे नाव लहू नामदेव राऊत व 21, राहणार सोमवाडी, तालुका पैठण असे असून तो लष्कराच्या गणवेशासारखा टी शर्ट, जॅकेट, टोपी व जवान वापरतात तसे बूट परिधान करून आला होता. तो रांग सोडून थेट मंदिराच्या गाभाऱ्यात घुसून पूजा करण्याचा हट्ट धरत होता. त्याच्यावर संशय वाढल्याने यावेळी मंदिर परिसरात बंदोबस्तासाठी तैनात असलेली महिला पोलीस कर्मचारी सविता खराटे विचारपूस करत त्याचा पर्दाफाश केला. तोंडाला मास्क बांधले होते. मास्क काढण्याचा हट्ट पोलीस कर्मचाऱ्यांनी धरला असता मात्र पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव यांनी त्याला वाहनात नेले असता तेथेच त्याने मास्क काढल्यावर त्याचा खरा चेहरा समोर आला. तसेच त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी डॉक्टर विवेक जाधव यांच्या स्वाधीन केले. या कारवाई यशस्वी पार पाडण्यासाठी वेदांतनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांचे मार्गदर्शनाखाली क्रांती चौक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पाटोडे, MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विनोद अबूज, पोलीस उपनिरीक्षक भगवान मुजगुले, सहाय्यक फौजदार रवींद्र घायवट, महिला पोलीस अंमलदार उमा पिंगट, शांताबाई बनसोडे, सविता खराटे, छाया दहिजे, पोलीस अंमलदार प्रकाश वाघ, संदीप लगड, अजय व्यवहारे यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
नवसाला पावणाऱ्या कर्णपुरा देवीच्या यात्रेस सुरुवात झालेली आहे मॅडम, आणि पूर्ण देशभरातून इथं भाविक येतात. प्रशासनाच्या वतीने काय काय काळजी घेण्यात आली?
कर्णपुरा यात्रा जी आहे तर छत्रपती संभाजीनगरमधली देवीची सगळ्यात मोठी यात्रा आहे आणि दर सालाप्रमाणे ह्याही वर्षी जे आहे तर खूप चांगल्या प्रकारे नियोजन जे आहे प्रशासनाने केलेले आहे. सर्व पोलीस फोर्स जो आहे म्हणजे आमचं छावणी डिव्हिजन आहे आणि झोन परिमंडळ 1 जे आहे आणि तसं सर्व सिटीमधले जे आहे पोलीस स्टाफ जे आहे इथे बंदोबस्तला लावलेला आहे. डे आणि नाईट अशा 2 शिफ्ट आपण केलेल्या आहेत आणि कर्णपुराची जे माता मंदिर आहे तिथून तर पंचवटी चौकापर्यंत जो आहे आपण पूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे. व्यवस्थितपणे बॅरिकेटिंग केलेली आहे आणि महिलांचं पुरुषांची वेगवेगळी रांग ठेवून जे आहेत सगळे इथे विक्री करणारे पाळणे वगैरे सगळ्यांच्या जे आहेत व्यवस्थितपणे सोयी केलेल्या आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीने जे आहेत सर्व पोलीस 24 तास इथे तैनात आहे.
CCTV काही लावलेले आहेत का?
हो, जे आहे तर सगळ्या म्हणजे गाभाऱ्यापासून पूर्ण जे आहे मंदिर चौकी आणि पुढच्या चौकी सगळ्या ठिकाणी जे आहे CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहे.
आणि जे आहेत एक DB पथक वगैरे पण आपण नेमलेले आहेत, टॉवर्स आपण लावलेले आहे की वरून पोलिसांना सुद्धा निदर्शनास येईल की खालून जर कोणी चोर वगैरे जात असेल किंवा कोणी कोणाची हे करत असेल तर त्यांना ते लवकर लक्षात येईल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी आपण टॉवर्स सुद्धा निर्माण केलेले आहेत.
काल जी घटना घडली मॅडम, एक तोतया सैनिक म्हणून आपण त्याला पकडलेलं आहे, कसे ऑपॉर्च्युनिटी कशी होती आणि कशा संदर्भात त्याला पकडलं?
काल जे आहे तर सुमारे 3:30 ते 5च्या दरम्यान एक महिला इंडियन आर्मीची जी आहे इंडियन आर्मीचा सगळा पेहराव केलेली दर्शनासाठी आली होती आणि दर्शनासाठी आल्यानंतर तिने चेहऱ्याला जे आहे मास्क लावलेला होता. मग मास्क लावल्यामुळे जे आहे की त्यांना आपले जे आहे PSI Abujh आणि आमचे सगळे गाभाऱ्यामधली जी टीम होती वाघ आणि सविता पाटील यांनी जे आहे तर तिची टोकणी केली की तुम्ही मास्क का लावलेला आहे, तुम्ही मास्क काढा, कारण काय आहे की इथे आपण फुटेज लावलेले आहे, CCTV लावलेले आहे, तर सगळ्यांना जे आहे तर विदाऊट मास्क त्यांनी आतमध्ये गेलं पाहिजे, त्यांनी आम्हाला लक्षात आलं पाहिजे. परंतु त्यांनी जे आहे मास्क काढण्यासाठी नकार दिला. यांनी 2-3 वेळेस त्यांना विनंती केली पण तरीसुद्धा सदरच्या महिलेने जे आहे मास्क काढण्यास नकार दिला आणि मी तुमच्या वरिष्ठांना तुमची कंप्लेंट करेल, मी महिला आहे, तुम्ही मला कसं काय अपोज करता, तुम्ही मला बोलू शकत नाही, तुम्ही कोणी पुरुष मला हे करू शकत नाही. त्यामुळे जे आहे माझ्या टीमनी जे आहे तिना इकडे माझ्याकडे आणलं आणि मग आम्ही तिला जे आहे विचारपूस केली असता तिने मला सांगितलं की मी जे आहे माझं नाव मयुरी अनिल शिंदे आहे, मी 37 बटालियनची आहे, उत्तराखंड या ठिकाणी मी सध्या कार्यरत आहे आणि मी जे आहे 2023ला खडकवासला या ठिकाणी ते ट्रेनिंग घेतलेली आहे. मग त्यावरून आम्ही तिला विचारपूस केली की तू जे आहे तुझे इमिजिएट बॉस कोणी असेल तर त्यांचा नंबर दे किंवा तुझे जे वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्याशी आमचं बोलणं करून दे. परंतु सदरची महिला जी आहे टाळाटाळ करत होती. एका व्यक्तीला तिने मला फोन लावून दिला, परंतु सदरची व्यक्ती ही तिच्या कोणत्याही ह्याच्यामधली नव्हती, फक्त ट्रेनमध्ये जी आहे तीही मिलिटरीची व्यक्ती होती आणि ट्रेनमध्ये तिच्याशी ती ओळख झालेली होती. तिने त्यांचा मला नंबर वगैरे दिला, मी ती व्यक्तीला पण व्हेरीफाय केला, ती व्यक्ती खरंच आर्मीमधली आहे का, त्या ठिकाणाहून फोन करते, तिचं लोकेशन वगैरे पण काढून व्हेरीफाय केलं तर ते लक्षात आलं माझ्या की ती व्यक्ती होती आर्मीमधली, परंतु हिने जे आहे तिचा मिसयूज केला की मी आर्मीची आहे आणि मला असं बतावणी केली असता सगळ्यांना त्याच्यावर विश्वास बसावा या पद्धतीने तिने बतावणी केली. परंतु नंतर तिच्या आई वडिलांचा वगैरे नंबर काढला, त्यांच्याशी आम्ही व्हेरीफाय केलं असता सदरची जी आहे मुलगी नाही, ती मुलगा आहे आणि त्यामध्ये ती आम्हाला परत नंतर बतावणी करत होती की मी थर्ड जेंडर आहे आणि म्हणून तिला मिशा आलेल्या होत्या आणि ती जी आहे तिचं खरं नाव जे आहे लहू नामदेव राऊत होतं आणि ती जी आहे तर ती पैठण या ठिकाणची होती आणि ती अशाच पद्धतीने जी आहे ट्रेननी वगैरे युनिफॉर्म घालून प्रवास करते, वेगवेगळ्या ठिकाणी दर्शनाला जाण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने पूर्ण युनिफॉर्म आर्मीचा जो आहे तो घालून त्या पद्धतीने करते. काही लोकांकडून तिने काही पैसे वगैरे पण मागणी केली असेल असं निदर्शनास येतं. या सगळ्या ह्याच्यावरून जे आहे तर आम्ही छावणी पोलीस स्टेशन या ठिकाणी सदरच्या महिलेला पाठवून तिथे आम्ही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि API Vivek Jadhav यांनी त्यामध्ये जे आहे पुढील कारवाई करत आहे.
छत्रपती संभाजीनगरला येणाऱ्या देवीला भक्तांना तुम्ही काय संदेश देणार, कशी जबाबदारी घेतली पाहिजे, काळजी काय घेतली पाहिजे?
माझं सर्व भाविकांना हेच आव्हान आहे की तुम्ही जेव्हा पण येता दर्शनासाठी तर आपण सगळ्यांनी जे आहे काही मौल्यवान वस्तू गळ्यात न घालता साधारण तुम्ही इमिटेशन ज्वेलरी वगैरे घालू शकता. पर्समध्ये पैसे वगैरे न ठेवता आपल्या कामापुरतं जे असेल तेवढं आपण सोबत ठेवावं. मोबाईल फोन आपण व्यवस्थितपणे हाताळला पाहिजे. पुरुषांनी सुद्धा जे आहे ते आपले वॉलेट वगैरे व्यवस्थितपणे ठेवले पाहिजे किंवा पैसे वगैरे खिशात न जास्त बाळगता त्या पद्धतीने येऊन गर्दीमध्ये दर्शन जे व्यवस्थितपणे घ्यावं. सगळ्यांनी जे आहे तर आपल्या आपल्या रांगेमध्ये दर्शन घ्यावे, कारण पुरुषांची रांग वेगळी आहे, महिलांची रांग वेगळी आहे आणि कोणीही कोणाला म्हणजे त्रास होईल किंवा कोणाची छेडखानी होईल किंवा महिलांना, वृद्धांना, बालकांना काही त्रास होईल अशा पद्धतीने वागू नये. आणि देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे आपण. दुर्गा ही जी आहे सगळं विघ्नांचा नाश करणारी आहे, सगळ्या राक्षसांचा नाश करणारी आहे. तर आपण पण आपल्यामधल्या ज्या वाईट वृत्ती आहे त्या सोडून दिल्या पाहिजे. कोणी कोणाला त्रास होईल, चोरी चकारी, मारामारी, काहीतरी छेडखानी हे न करता चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी दर्शन घेतलं पाहिजे. आणि आपल्यामध्ये असलेले जे आहे व्यसनाचं काही राक्षस असेल किंवा काही चुकीच्या गोष्टीचा राक्षस असेल तर याचा या जे आहे दसऱ्याच्या निमित्ताने आत्ताच आपण त्याचं दहन केलं पाहिजे आणि सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने सदरचा सण हा साजरा केला पाहिजे. पोलीस हे सदैव तुमच्या सोबतीला आहे आणि पोलीस हे सदैव तुमच्या सुरक्षेसाठी तैनात आहे. तुमचं सहकार्य आम्हाला असलं पाहिजे, आमचं सहकार्य तुमच्यासाठी आहे.